मंडळी, जय जवान जय किसान. आपण बघा, आजचा व्हिडिओ वेगळा वेगळा नाही तसा आपला खिल्लार क्षेत्राविषयीच. अं, अनेक ठिकाणी शिवजयंती साजऱ्या होत असतात. आपण बघू शकताय ज्योतिर्लिंग क्रीडा मंडळ श्री क्षेत्र निनाम. अं, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शिवजयंती साजऱ्या होत असतात किंवा डॉल्बे लागतात किंवा अनेक अ, वाद्य लागतात, परंतु एक आगळी वेगळी शिवजयंती आज निनाम मध्ये आलेलो आहे. सातारा जिल्ह्यातील अं, सातारा तालुक्यातील निनाम या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी भव्य आणि दिव्य गायींचं खिल्लार गोवंश याचं प्रदर्शन अ, आयोजित केलेलं आहे. आपण संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून ते प्रदर्शन बघितलं. अ, या ठिकाणी काही गायी सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर अ, या ठिकाणी मंडळाचे अ, मंडळाचे सदस्य आहेत, अ, सरपंच आहेत.
सदस्य.
अ, नमस्ते. एक आगळा वेगळा उपक्रम आज अ, तुमच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळतोय. अ, का अ, की तुम्हाला असं वाटलं की शिवजयंतीला गायींचं प्रदर्शन ठेवावं किंवा असं का वाटलं?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. माझे नाव निलेश बबनराव महाडिक, माजी उपसरपंच निनाम, आता कार्यरत सदस्य म्हणून आहे ग्रामपंचायतीमध्ये आणि आपल्या ह्या ज्योतिर्लिंग तरुण क्रीडा मंडळाचा जुना एक कार्यकर्ता आहे. ज्योतिर्लिंग तरुण मंडळाचा या शिवजयंती सप्ताह गेले एकवीस वर्ष साजरा होत आहे. एकवीस वर्षात पहिली सोळा वर्ष आम्ही गड किल्ल्यावरून शिवज्योत पळत आणण्याचा उपक्रम राबवला. त्यानंतर थोडंसं लक्षात आलं की बाबा गावासाठी आपण काय करत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकोणीस फेब्रुवारीला दरवर्षी शिवज्योत पळत आणतोय, पण गावात पारंपरिक कार्यक्रम होत नव्हते. त्यासाठी अ, आमच्या गा- ज्योतिर्लिंग तरुण मंडळाच्या सभासदांनी, अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी अशी संकल्पना मांडली की आपण गेल्या आठ वर्षापूर्वीचा हा विषय सांगतोय तुम्हाला की आपण अ, गावात सप्ताह साजरा करूया. तर तो सप्ताहाचा अ, नियोजन झालं आठ वर्षापूर्वी आणि आठ गे- बारा ते एकोणीस हा असा सप्ताह दरवर्षी ठरला जातो. हे आणि दरवर्षी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार यांची दरवर्षी निवड होते आणि निवड करण्याचे स्वरूप ह्या प्रकारचं असतं की पुढल्या वर्षीचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ठरवताना ह्या वर्षी तो त्या मंडळाच्या सप्ताह क- शिवजयंती सप्ताहात कसा काम करतोय त्याच्यावर हे हा अध्यक्ष उपाध्यक्ष ठरवला जातो. ह्या एकविसाव्या वर्षातलं सांगायचं झालं शिवजयंती सप्ताहाचं तर पंधरा ते एकोणीस हा सप्ताहाचा कालावधी आहे. त्यातील आज आपली सतरा तारखेचा हा अ, खिल्लारी गायांचा गोमातांचा अ, प्रदर अ, प्रदर्शनाचा कार्यक्रम आपण घेतला. या वर्षाचे अध्यक्ष आमच्या ज्योतिर्लिंग तरुण क्रीडा मंडळाचे अध्यक्ष चेतन पोपट महाडिक यांच्या संकल्पनेतून आणि कार्याध्यक्ष उपाध्यक्ष प्रव- प्रणव कनसे, रमेश कनसे यांच्या संकल्पनेतून हा अ, सप्ताह साजरा केला जात आहे. एकूण सभासद शंभरच्या वर आहेत आणि सभासदांच्या वर्गणीवर हा कार्यक्रम होतो. गावात कुठं वर्गणी मागितली जात नाही. बाहेरून शिवभक्त मानानं वर्गणी आणून देतात आणि ह्यातून शेवटी पैशाशिवाय, आर्थिक बाबीशिवाय बी एवढा सप्ताह साजरा साहेब केला जात नाही.
आणि ही शिव शिवजयंतीत गोमातांचं प्रदर्शन घेण्यामागचं मुख्य कारण आहे की खिल्लारी गायांचं प्रमाण ग्रामीण भागातनं कुठंतरी कमी होताना दिसत आहे साहेब. आणि आमच्या हे खिल्लारी गायचं प्रदर्शन भरवण्याचं कारण आमच्या मंडळाचे सदस्य, बैलगाडा माल क्षेत्रातील नामांकित बैलगाडा चालक मालक आमचे अनिल ड्रायव्हर असतील, सुनील ड्रायव्हर सुनील महाडिक असतील, जीवन ड्रायव्हर महत्वाचं, जीवन ड्रायव्हर जरा बाहेर गेलेले आता उपस्थित राहिलेले आहेत, आमचे मार्गदर्शक मंडळाचे आर्थिक भार उचलणारे त्यांच्या संकल्पनेतून, आणि चिकू महाडिक, स्वप्नील महाडिक हे तीन बैलगाडा मालक आहेत, बैलगाडा क्षेत्रातील नामांकित नाव आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ह्या खिल्लारी प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न केला आणि तो तुमच्या
किती गायी सहभागी झाल्या होत्या आज काय?
गायी तशा साठ सहभागी होणार होत्या, पण जागेअभावी जरा थोड्या कमी झाल्या, काही कारणास्तव इकडे तिकडे गेल्या.
हम्म.
एक वीस ते पंचवीस गायी या तीन आदत, दुसरा आणि ओपन गट या तीन मध्ये वीस बावीस ते पंचवीस गायींनी यामध्ये भाग घेतला आणि ह्या फक्त निनामपुरतीच मर्यादित होती ही प्रदर्शन किंवा ही स्पर्धा म्हणूया आपण. तर ही अतिशय निर्विघ्नपणे आणि ह्याच प्रश निवड निवड समिती आपल्या नागठाणे विभागाचे बोखरे डॉक्टर आणि काशी विभागाचे बागवान डॉक्टर, तालुका पशुवैद्यकीय दवाखाना सातारा पंचायत समिती अंडर जे चालते त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निवड समितीचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी या ठिकाणी अतिशय पारदर्शक, कुठं या प्रदर्शनाला गालबोट लागणार नाही याची पूर्ण काळजी घेऊन एकदम पारदर्शकपणानं आदत, दुसरा आणि चौसा या तिन्ही फॉर्मॅटमध्ये आणि त्या तिन्ही मधून एक चॅम्पियन असे प्रत्येक फॉर्मॅटमध्ये चांगल्या प्रकारचे जातीवंत जनावरांना त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि शिव ज्योतिर्लिंग तरुण क्रीडा मंडळाचे एक हा उप उपक्रम करण्यामागचा उद्देश हा आहे की ह्या वर्षी वीस पंचवीस गायी आल्या, पुढल्या वर्षी उभं राहायला येणार नाहीत एवढ्या गायी आणि येतील अशी अपेक्षा आम्ही जरा व्यक्त बाहेरच्या म्हणजे नागठाणे विभागातून आपण हा नागठाणे विभागात आमचं गाव पडतं, नागठाणे पंचक्रोशीतील गायी म्हणजे आसपासच्या गावातील खिल्लारी गोमाता मालक आहेत त्यांना आम्ही आमंत्रित करणार आहे.
पुढल्या वर्षी बाहेरच्या गायींना सुद्धा तुम्ही
आणि पुढल्या वर्षी थोडासा भव्य दिव्य प्रकारचा कार्यक्रम ह्या पहिलं वर्ष असल्यामुळे थोडंसं लिमिटेड स्वरूपात घ्यावं लागलं, आम्हाला बी अंदाज येत नव्हता, ह्या क्षेत्रातली थोडीशी माहिती कमी असल्यामुळं झालं आणि आमच्या जीवन ड्रायव्हरांना जरा तातडीनं कामासाठी बाहेर जावं लागलं, त्यामुळे थोडंसं आम्ही हा लिमिटेड कार्यक्रम घ्यावा लागला आम्हाला. आणि विशेष करून सांगायचं की पुढल्या वर्षीच्या काळात आता सांगतो जसं प्रदर्शन भरलंय तर ज्योतिर्लिंग तरुण क्रीडा मंडळामार्फत जीवन ड्रायव्हर असतील, स्वप्नील महाडिक ड्रायव्हर असतील किंवा अनिल ड्रायव्हर आमचे असतील यांच्या आणि सुनील ड्रायव्हर असतील यांच्या मार्गदर्शनातून किंवा यांच्या सूचनेतून येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या शिवजयंती उत्सवाच्या सप्ताहामध्ये निनाम गावामध्ये भव्य बैलगाडा शर्यतींचं बी नियोजन करणार आहे. हे आत्ताच ग्वाही देतो तुम्हाला मी.
बैलगाडा म्हणजे अं, रोहांड म्हणू आपण गावच्या भाषेत. रोहांड भरवण्याचं कारण आहे की मागल्या काळात जरा बैलगाडा क्षेत्रातल्या रोहांडांचं प्रमाण कमी होतं, बैलगाडा शर्यती कमी होत्या, त्यावेळेला बैलांचं प्रमाण कमी झालेलं. पण आता आमच्या जीवन ड्रायव्हरांच्याच दावणीला दहा पंधरा आहे ती, स्वप्नील ड्रायव्हरांच्या दावणीला चार पाच पाच सात तरी आहे ती, आणि अनिल ड्रायव्हरांच्या बी बल्लीसारखी सुंदर सारखी बैल दावणीला आलेत. त्यामुळे आमच्या गावाचं आणि आमच्या मंडळाचं नाव पंचक्रोशीत प्रसिद्ध होतंय. नाव एमपीएससी परीक्षेत, असं विविध स्पर्धा परीक्षेत किंवा चांगल्या चांगल्या पदावर बाकीच्या माध्यमातून बी मुलं किंवा घडली जातात. पण बैलगाडा क्षेत्रात आणि गोमाता क्षेत्रात बी निनामधून नाव लौकिक करणारे आमचे गावातील काही, ज्याचं डोकं चालतंय ते एमपीएससी ला जातोय आणि ज्याचं डोकं चालत नाही ते जीवन ड्रायव्हर होतोय.
जीवन ड्रायव्हर पण निम्म महाराष्ट्रातलं बैलगाडी शर्यत चालवतोय ना जातीवंत बैल देऊन.
हो हो नाही, अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला गोमाता मालकांनी बी चांगला प्रतिसाद दिला. मंडळाच्या जाताना एवढं सांगेन, मंडळाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाने त्यांची कार्यकारिणी असेल त्यांच्या संकल्पनेतून पार पाडणारा हा शिवजयंती दोन हजार पंचवीस चा सप्ताह आहे. आमचे खजिनदार प्रशांत गुलाब महाडिक असतील त्यांच्या संकल्पनेतून जो आमचा शिवजयंती सप्ताह साजरा होत आहे, असा सप्ताह शिवजयंती सप्ताह वर्ष पन्नास असू नाही तर शंभरावा असू ह्या दिमागदार पद्धतीनं होईल अशी ग्वाही देतो. आणि आपण सर्व म्हणजे प्रसार माध्यम करणारे पत्रकार असतील, त्यांचं नाव काय, निसर्गाची नाळ चे सर्व असतील, सर्व अमोल अमोल मोठे साहेब असतील, यांनी या ठिकाणी येऊन आमचे ज्योतिर्लिंग तरुण मंडळाच्या सप्ताहाची सादरीकरण लाईव्ह सादरीकरण असल्या चांगल्या प्रकारे केलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
निसर्गाची नाळ, मोठे
त्यांचं बी या ठिकाणी मी मनापासून स्वागत आणि आभार मानतो. आणि आजच्या या प्रदर्शनासाठी नाग निनाम विभागातून नाहीतर नागठाणे विभागातून, मांडवे विभागातून गोमाता किंवा बैलगाडा क्षेत्रातील मालक या ठिकाणी आले आणि प्रेमी आले, गोमाता प्रेमी आले, बैलगाडा प्रेमी आले. त्या सर्वांचं निनाम ग्रामस्थांचं, विशेष करून महिला मंडळ जास्त आलेलं निनामचं, आणि एका महिलेनं चॅम्पियनचं पद बी घेतलंय त्या त्यांच्या गायीनं, त्यांचं सुद्धा, आणि ह्यात ज्यांचा भाग आला नाही त्यांचं विशेष करून भाग घेतलेल्यांचा बी सुद्धा मी या गोमाता प्रदर्शनात सगळ्यांचं स्वागत करून आभार मानतो. आणि असंच सहकार्य, पाठिंबा आणि प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला या विभागातून हजर राहता, पंचक्रोशीतून हजर राहता, त्या सर्वांचं शिवभक्तांचं मी ज्योतिर्लिंग तरुण क्रीडा मंडळातर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, ज्योतिबाच्या नावाने.
मित्रांनो, आज आजच्या या प्रदर्शनामध्ये जातीवंत आदतमध्ये तो पूर्ण गटाला चॅम्पियन दिले काय ना, संपूर्ण आजच्या प्रदर्शनामध्ये चॅम्पियन कालवड तुम्ही बघू शकताय. तर बाजू सारखा थोडं एकदम जातीवंत अशी कालवड सांभाळलेली आहे आणि या कालवडीचा चॅम्पियन म्हणून नंबर आज आलेला आहे. सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. मगाशी डॉक्टरांना आपल्याला लाईव्ह मध्ये सांगितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. आणि ही कालवड आज नाव काय तिचं? राधा. अं, राधा ही कालवड आज चॅम्पियन मध्ये बसलेली आहे. त्याच प्रकारे अजून या बाकी गायी आहेत. आणि बघा की तुम्ही अं, जातीवंतच गायी पाळलेल्या आहेत सगळ्या गावामध्ये. वीस पंचवीस गायी आणल्या होत्या, पण कुठलीला नंबर द्यावा आणि कुठलीला ठेवावं अशा पद्धतीने या सगळ्या गायी होत्या. अं, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. बघा, गायीच्या कपाळावरती लगेच बिल्ला लावून अं, बांधलेला आहे. एक आगळी वेगळी. आणि सर्वात महत्वाचं की जे आता हे स्पर्धक आहेत फक्त मान सन्मान घरी घेऊन चाललेले आहेत. सगळ्यांना बक्षीस मंडळासाठीच दिल्यात. खरोखर अं, खिल्लार पाळणारा माणूस त्याला आयुष्यभर कधी काही कमी पडत नाही, हे या अं, माध्यमातून आपल्याला कळून आलेलं आहे. कारण प्रत्येकानं बक्षीस हे अं, मंडळासाठीच दिलेलं आहे, फक्त ट्रॉफी आणि मान सन्मान घरी घेऊन चाललेले आहेत. सर्वांना परत एकदा शुभेच्छा. असेच तुमचे महाराष्ट्राच्या प्रदर्शनामध्ये तुमचा नंबर येवो असं मी माझ्या चॅनेल तर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. बघा मित्रांनो, बघू शकताय तुम्ही जबरदस्त अशा गायी सांभाळलेल्या आहेत त्या. आणि या गायी तुम्हाला आता घराच्या दिशेने निघालेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसून येईल. आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला प्रेरणा मिळाली. देशी गोवंश, खिल्लार गोवंश या गोवंशाचं रक्षण व्हावं या दृष्टीनं आजचं हे भव्य आणि दिव्य प्रदर्शन पार पडू लागलं. आणि या प्रदर्शनात जातीवंत गायी आपल्याला बघायला मिळाल्या. बैलासारख्या, हत्तीसारख्या बलाढ्य अशा गायी. बघा कशी ठेवली मालकानं कालवड. हा धनाजी तात्यांच्या बघा, शर्यत क्षेत्रामध्ये जो धनाजी तात्या सैदापूर यांचा वशा बैल आणि त्याच्या पोटची ही जातीवंत कालवड आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळाली. त्याचबरोबर काजळीमध्ये सुद्धा ही आता कालवड आपल्याला बघायला मिळाली. आणि ही गाई बघा, बैल आहे का गाई समजणार नाही अशी गाई ठेवलेली आहे. मालकाला मानलं पाहिजे. गाईचं काय नाव आहे? काय नाव? हा, लक्ष्मी. खऱ्या अर्थानं घरची लक्ष्मीच आहे.
पारा सुद्धा तसाच आहे जबरदस्त. माग पाठीमागून बघितलं तर कोणी म्हणणार नाही की अं, गाय असेल. बैलासारखी बलाढ्य ताकदीची गाय सांभाळली मालकाने.